सोलापुरात गुटखा वाहतूक करणारे दोन आरोपी व वाहन ताब्यात. एकवीस पोती हिरवा गुटखा व वाहन असे एकूण सात लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. मंद्रुप पोलीस स्टेशनची कामगिरी. माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आगामी सण उत्सव आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासंदर्भात आदेश केले होते. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने मंद्रुप पोलीस ठाणे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी पोलीस ठाणेकडील अधिकारी आणि पोलीस अंमलदारांना मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर काही कारवाई करण्याच्या बाबतच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री police constable Rohan Pawar, police constable Dinesh Pawar, police constable Mahantesh Mulje हे मंद्रुप पोलीस ठाण्याचे कर्मचारी रात्रीच्या सुमारास महामार्गावर सरकारी वाहनाने हायवे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की एक वाहन विजापूरहून सोलापूरकडे अवैध गुटखा वाहतूक करणारे वाहन येत असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पेट्रोलिंग करीत असलेले मंद्रुप पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचारी हे नांदणी टोल नाका येथे वरील अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या वाहनाची वाट पाहत होते. काही वेळातच गुप्त मिळालेल्या माहितीच्या वर्णनाचे वाहन विजापूरच्या दिशेने येत असल्याचे त्यांना दिसले. सदर वाहनास ड्युटीवरील असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी हाताचा इशारा करून थांबवला. सदर वाहनाची तपासणी करता त्यामध्ये एकवीस पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा हिरवा गुटखा नावाचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला मिळून आला. वाहन चालक व त्याच्यासोबत असलेल्या इसमास नाव गाव विचारता त्यांनी चालक सोहेल मुर्तुज कुरेशी वयवर्ष तेवीस वर्ष, राहणार कुरेशी गल्ली, हजी माही चौक, सोलापूर व त्याचा साथीदार अकील मोहम्मद सलीम शेख वयवर्ष बत्तीस वर्ष, राहणार जोडभावी पेठ, सो मंगळवार बाजार, सोलापूर असं सांगितल्याचं सदर वाहन व मिळून आलेले दोन इसम यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणून तात्काळ सहाय्यक आयुक्त अन्न व प्रशासन विभाग सोलापूर यांना कळवण्यात आलं. त्याप्रमाणे अन्न व सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोनपे यांनी सदर वाहनाची व त्यामधील प्रतिबंधित हिरवा गुटखा मालाची तपासणी करून सहा लाख रुपये किमतीचे टाटा पंच एम एच तेरा ई सी त्र्याऐंशी त्र्याण्णव ग्रे कलर व एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा हिरवा गुटखा असे एकूण सात लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं तो जप्त करून वरील दोन इसमांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यास अन्न व सुरक्षा अधिकारी अस्मिता टोनपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील दोन आरोपी यांना गुन्ह्याच्या तपासाकामी अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयात हजर केलं असता गुन्ह्यातील आरोपींना दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत चार दिवस पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे.